तसा महाराष्ट्र बाराव्या शतकात फार सुंदर दिसत होता. बाराव्या शतकात महाराष्ट्राचं वलय फार सुंदर दिसत होतं. ज्या बाराव्या शतकात खऱ्या अर्थानं माऊली ज्ञानोबाराय मराठी भाषेचा गौरव करत होते. माझा मराठाची बोल कौतुके, पै अमृतात ही पैंजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन, या मराठाची नगरी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. आळंदी आनंदाने दुमदुमत होती बाराव्या शतकात. खऱ्या अर्थानं पंढरपुरात वारकरी आणि धारकरी नाचत होते. चला अनिल महाराज, आणि वारकरी आणि धारकरी पंढरपुरात नाचत होते आणि मग महाराष्ट्र अतिशय जबरदस्त दिसत होता. ए खऱ्या अर्थानं पकवाजाचा आवाज, टाळांचा आवाज, भजनानंद या ठिकाणी पंढरपुरात उभा राहिला होता. आळंदी आनंदाने दुमदुमत होती. निवासा निवास खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र सुंदर दिसत होता. पाना फुलांना बहर आला होता आणि हे महाराष्ट्राचं वैभव आज सुंदर दिसत होतं. खऱ्या घरासमोर तुळशी वृंदावन होतं, भगवा तिकडे जिकडे तिकडे फरकत होता आणि खऱ्या अर्थानं ही हिंदुस्थानाची भूमी, ये हिंदू की भूमी, ये प्रभू रामचंद्र की भूमी, ये संतों की भूमी म्हणून खऱ्या अर्थानं समोर दिसत होती. पण दादा दादा कुणाची तरी नजर महाराष्ट्राला लागली आहे आणि कुणाची तरी नजर महाराष्ट्राला लागली. आठ हजार इस्लामिक सत्तांसहित अल्लाउद्दीन खिलजी आला. दिन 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 करत आला. अल्लाउद्दीन खिलजीने महाराष्ट्र उद्ध्वस्त केला. ए आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, डच, फ्रेंच आणि यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र उद्ध्वस्त केला. अल्लाउद्दीन खिलजी आला, आठ हजार इस्लामिक सत्ता दिन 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 करत महाराष्ट्रावर धावत आला आणि मग महाराष्ट्र उद्ध्वस्त केला. भगव्याचा रंग अंधुक झाला. सह्याद्री दिल्लीच्या तख्ताकडे पाहणारा सह्याद्री आज शांत झाला. आणि मग कोण रोखल हे वादळ? दादा अरे कोण रोखल हे वादळ? हे वादळ रोखायला आता एका वादळाची गरज होती. हे वादळ रोखायला आता एका वादळाची गरज होती. आणि मग आणि मग दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष महाराष्ट्राला वाट पाहावी लागली. ए दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष महाराष्ट्राला वाट पाहावी लागली आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या प्रतीक्षेनंतर, तीनशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पैठणचे सुप्रसिद्ध साधू शांत ब्रह्म एकनाथ महाराजांनी आवाज दिला, ए वय ए वय वय काय चाललंय महाराष्ट्रात? महाराष्ट्र उद्ध्वस्त झालाय. दिवसा ढवळ्या आया बहिणींची इज्जत तुटत चाललेली, तुळशी वृंदावन नष्ट झालाय, भगव्याचा रंग अंधुक झाला. वय तुला दार उघडावं लागल. आज जर दार नाही उघडलं तर महाराष्ट्र संपून जाईल. ए ए कोल्हापूरची महालक्ष्मी, ए तुळजापूरची आई तुळजा भवानी, ए ए रेणुका माता, माहूरची रेणुका माता, वणीची सप्तशृंगी, तुला दार उघडावं लागल. विघ्नहर्त्या तुला दार उघडावं लागल. ए बये बये तुला दार उघडावं लागल. ए आई तुळजा भवानी, ए जगज्जननी, तुला दार उघडावं लागल. बये दार उघड भैया, दार उघड, दार उघड भैया, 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 दार उघड भैया.
दार उघड बाई आता, दार उघड बाई आता, दार उघड बाई आता, दार. ए गोंधळी गोंधळी ना आम्ही अंबेचे गोंधळी, ए गोंधळी गोंधळी ना आम्ही अंबेचे गोंधळी. वा वा. ए गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही अंबेचे गोंधळी, ए गोंधळी गोंधळी ना आम्ही. ए दार उघड बाई, दार उघड बाई, दार उघड. आई तुळजा भवानी दारुगड, कोल्हापूरची महालक्ष्मी दारुगड, बये दारुगड. हा त्रिताल त्रिताल. वा, पकवाजांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. क्या बात आहे. वा, बयन दार उघडलं. तसं तानाजी मालुसरे सांगायचं होतं आज, पण आता वेळेचं गणित झालं, ते अर्धा तास लागतो, पण अफजल खान फाडून जातो फक्त आता आज. टाळदार आहे. बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. भये दार उघड. धाराशिव जिल्हा, उस्मानाबाद नाही धाराशिव, अहमदनगर नाही अहिल्यानगर, औरंगाबाद नहीं छत्रपति धर्मवीर संभाजीनगर. ए भाई, अरे भारत में रहना पड़ेगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल, शिवरायांसमोर झुकावं लागेल आणि सर्जा धर्मवीर शंभूराजाला मानावं लागेल, जर महाराष्ट्रात राहावं लागेल. बयन दार उघडलं धाराशिव भूमपरांडा. आईसाहेब जिजाऊंना दिवस गेले. सज्जन हो, एकोणीस फेब्रुवारी जवळ आली आणि म्हणून खऱ्या अर्थानं थोडा विषयाला स्पर्श केलेला आहे. मासाहेब जिजाऊंना दिवस गेले. शहाजी राजे सांगतात महाराणी साहेब, महाराणी साहेब पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, असा पुत्र जन्माला घाला. आदिल, निजाम, कुतुब, डच, फ्रेंच, मुघल यांच्या मानगोट्यावर बसल आणि पुन्हा एकदा हा भगवा या महाराष्ट्रावर फडकवल, असा पुत्र जन्माला घाला. भगवा महाराष्ट्रावर फडकवणारा पुत्र जन्माला घाला. आणि मग मासाहेब जिजाऊंना शिवनेरीवर नेण्यात आलं. शिवनेरी म्हणजे जबरदस्त गड आहे. खऱ्या अर्थानं जिथं बंदी पहारा जबरदस्त आहे, शिवनेरीवर सुरक्षता जबरदस्त आहे. गडाचा गडकरी आणि गडकऱ्याची बायको लक्ष्मी तिथं आहे. लक्ष्मी म्हणती, लक्ष्मी म्हणती, मासाहेब काय खाऊशी वाटतं का? जवळजवळ चार पाच महिने झाले आता राजे मोठे होत आहेत, कुणीतरी पोटात आहे याची चाहूल मासाहेब जिजाऊंना लागली होती. मासाहेब जिजाऊ रामायण श्रवण करत होत्या, भागवत ऐकत होत्या, कारण रामासारखा पुत्र जन्माला यावा, कृष्णासारखा पुत्र जन्माला यावा. आता जर रावण मारायचा असेल तर राम पाहिजे गड्या. ये तो ये भूमि हिंदू की है, ये भूमि प्रभु रामचंद्र की है, ये भूमि संता की नहीं, ये भूमि संतों की है. याद रखो, ही भूमी संतांची आहे. आणि म्हणून तो दिवस जवळ आला. आई साहेब जिजाऊंना डोहाळे लागले. आंबट खायचे डोहाळे नाही महिला मंडळ, ओ लाडकी बहीण योजना, आंबट खायचे डोहाळे नाही लागले, तिखट खायचे डोहाळे नाही लागले, मासाहेब जिजाऊंना डोहाळे लागले. माती खायचे डोहाळे लागले की दगडू पोरग जन्माला तर सांगा आई साहेब कशाचे डोहाळे लागले? मासाहेब सांगतात मला घोड्यावर बैसावंच वाटतं. ए लक्ष्मी, मला घोड्यावर बैसावंच वाटतंय, मला दहान पट्टे फिरवावेसे वाटतात, मला घोड्यावर बैसावंच वाटतंय, मला दहान पट्टे फिरवावेसे वाटतात, मला समशेरी चालवावेसे वाटतात, मला दहान पट्टे चालवत समशेरी चालवत दुश्मनांच्या गर्दनी उडवत पुन्हा एकदा हा भगवा या महाराष्ट्रावर फडकावासं वाटतं. हे महाराष्ट्रावर भगवा फडकवण्याचे डोहाळे आई साहेब जिजाऊंना लागले, डोहाळे लागले स्वराज्य निर्मितीचे. आणि मग दिवस जवळ आला, दिवस जवळ आला, जो दिवस महाराष्ट्र वाट पाहत होता. फाल्गुन वैद्य तृतीया एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, हा सह्याद्री वाट पाहत होता. चांगल्या हाताच्या सुईनी निष्णात वैद्य. आणि मग शिवनेरीतून आवाज झाला, शिवनेरीतून आवाज झाला, ए आयुष्यभर रयतेसाठी आयुष्यभर जो जीवाशी खेळल आणि जो रयतेचं रक्षण करेल तो छत्रपती शिवाजी राजा शिवनेरीवर जन्माला आला आणि अखंड महाराष्ट्राला आनंद झाला. छत्रपती शिवाजी महाराज की. वा वा वा, असं जय म्हणल्यावर कसं काय गणित व्हायचं? एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या. आपण महाराष्ट्रातले आहेत भाऊ, आणि त्यातले त्यात भारतातले आहेत. भारत आणि महाराष्ट्र जगाच्या पाठीवर फार मोठा आहे. स्वामी विवेकानंद सांगतात, तुला माणूस म्हणून जन्माला यायचं असेल तर तुला भारतात जन्माला यावं लागेल. लक्ष देऊन ऐका. मी मग अशी अफजल खान का म्हणलो, ते लय भयानक होतो. एकाच झपक्यातच उडवला राजाने अफजलला, एकाच झपक्यात. ही भाषा आपल्या गावाकडली. हा, ते एक येडपाट आहे तिकडं. ते ते गायबाना म्हणलं, हम घर घर में अफजल पैदा करेंगे. मी हैदराबादला गेलतो कीर्तनाला, शूटिंग चालू आहे, बिंदास टाका व्हिडिओ, काय लोड नाही घेऊ. अहो आम्हाला भजन भजन करून येणार या देहाला, भजन करून. आधी काय तसं नाही जाणार, भजनानेच जाणार. शेवट शेवट चांगलाच झाला पाहिजे गड्या आपला. ते एक गायबाना म्हणणं, हम घर घर में अफजल पैदा करेंगे. त्याला तिथं हैदराबाद मधून जाऊन सांगितलं, ज्याला आम्ही भाग्यनगर म्हणतो, तू घर घर में अफजल पैदा कर, हमारे छत्रपती शिवाजी राजे घर में घुस कर अफजल मारेंगे. ही ताकद छत्रपती शिवाजी राजांची.
एका झपक्यातच अफजल खान उडवलेला. लय भयानक. साडेसात फुटाचं वादळ आणि साडेपाच फुटाचा छत्रपती शिवाजी राजा. पाच मिनिटं घेऊन अजून काय अडचण नाही, शेवटची पाच मिनिटं घेतो. लांबून आलोय मी तर, मला बी भूक लागलेली, माझ्या बिटाचा दुखतात. तुमच्या इकडे फार सुंदर नियोजन असतात. मी अनेक ठिकाणी आला, आमच्या पेमदऱ्यात वगैरे सगळी लय भारी माणसं एक नंबर सप्ताह करतात. आणि इथं बी फार सुंदर नियोजन आहे. वक्त्याला स्वरूप येतं बोलायला. काय जास्त वेळ ओव्हर टाइम घेतल्या ओव्हर टाइमचे पैसे नसतात गड्या, लक्ष देऊ नाही का. अंतकरण दाटून आलं आणि हृदय भरून आलं. मासाहेब जिजाऊंच्या पोटी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला. तळवे हात टेकत डाव्या गुडघ्यानं रांगत आणि मासाहेब जिजाऊंच्या विद्यापीठात छत्रपती शिवाजी राजे मोठे झाले आणि खऱ्या अर्थानं वय वर्ष झालं दहा वर्ष. वयाच्या दहाव्या वर्षी शिवरायांचा पहिला विवाह झाला. म्युझिक लावा, पेटी नका वाजवा. वयाच्या दहाव्या वर्षी छत्रपतींचा पहिला विवाह झाला. थोडा म्युझिक लावा, कमी ठेवायचा. शोभा, आज तुझा पहिला विवाह करायचा आहे. वयाच्या कितव्या वर्षी? दहाव्या वर्षी राजांचा पहिला विवाह झालाय. आपली पस्तीस वर्षाची अजून रेंजला नाहीत. राजा थोडा म्युझिकचा आवाज कमी करा. राजा म्हणतो, आई याला राजकारण नाही म्हणत शोभा, याला राजकारण म्हणतात. आणि एकूण लग्न किती झालीत? आठ लग्न झालीत राजांची. हम दो और हमारे दो. मग राजांनी आठ लग्न का केली? याच्या मागे बी राजकारण होतं. राजा याला राजकारण म्हणतात. राजा म्हणतो, आई याला राजकारण? अरे हेच राजकारण आहे. तुला माहिती नाही, जाधव घराणं आपलाय, मोरे घराणं आपलाय, गायकवाड घराणं, मोहिते घराणं, निंबाळकर घराणं, ही सगळी घराणं आपली आहेत. पण सगळी फितूर होतील, आता एकत्र केली पाहिजेत. प्रत्येक घराण्यात एक कन्या करायची, सोयरीक जोडायची. आता कोणीच फितूर होत नाही. राजा म्हणतो, आई यालाच राजकारण म्हणतात. राजकारण केलं, ज्याला राजकारण चांगलं शिकायचं त्यांनी छत्रपती अभ्यासायचे. कारण भाऊ राजकारण हे सुंदर समाजकारण आहे, त्या दृष्टीने पाहता आलं पाहिजे. नाही तुमच्या पोखरीमध्ये दोन तास चांगलं कीर्तन करू शकतो, पण तुमच्या गावाचा विकास आमच्या हातात नाही. राजकारण्यांवर कोणीच चांगलं बोलत नाही, सगळीच त्यांना नावं ठेवतात आणि नावं ठेवणारीच तुम्ही बी बोलावता, असं होतं गणित. पण खरं सांगू का, राजकारण्यांचा बी वाल्यांचा बी त्याग आहे ना गड्या. दिवस रात्र ते गावासाठी झटतात. कार्यकर्ता कुणालाच सांगता नाही आला आजपर्यंत. बायको म्हणते, अहो कुठे पोरग तापले फनफन करते, आलोच म्हणला गावातलं थोडं काम राहिले. ह्यो गडी दहा वाजता घरी गेला. म्हणले घेऊन आल्या त्याला दवाखान्यात, औषधे बिौषधे आणली. म्हणली बरं झाले लवकर आले. ती म्हणतो काय आहे, गावाची तळमळ वाटते का मला, म्हणून थांबलो. तेवढं काम पूर्ण नसतं झालं, मला झोप आली नसती.
मला सांगा, लेकरा बाळांचा त्याग त्यांनी बी केलेला आहे, पण त्याच्याविषयी कोणी सकारात्मक बोलत नाही. राजकारण हे सुंदर समाजकारण आहे. तुमच्या गावात दोन तास चांगलं कीर्तन करू शकतो, तुमच्या भागातला विकास आमच्या हातात नाहीये. ती ती माणसं त्याच्यासाठी उभी आहेत. विषय पक्षाचा नाही, माणूस चांगला आहे ना, मग त्याच्या पाठीमागं आम्ही उभं राहिलं पाहिजे. गड्या धर्माचं काम करतोय ना, खऱ्या अर्थानं देशाचं काम करतोय ना, समाजाचं काम करतोय, चांगल्या कामामागं आम्ही उभं राहिलं पाहिजे. नाही राजा, पहिला विवाह तुला आता करावा लागेल. पहिला विवाह केला सातारा फलटण निंबाळकर घराणं. मुधोजी कन्याला गडावर घेऊन येऊ द्या. मुधोजी सांगतात, आई साहेब काय चुकलंय का आमचं? तसं नवं, या घेऊन. मुधोजी निंबाळकर कन्येला गडावर घेऊन आले. तुरु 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 चालत कन्या गेली आणि थेट छत्रपती शिवाजी राजांकडे पाहते. मुधोजी म्हणतात, ए राजे येते. त्या कन्येचं नाव आहे महाराणी सईबाई, धर्मवीर शंभूराजांच्या आई साहेब. ए सई, राजे ते शोभा राज, असं काय बघती? आबा अरे काय तलवार चालवता येते. तशीच चालत गेली सई आणि थेट आई साहेब जिजाऊंच्या मांडीवर बसली. आणि मुधोजी सांगतात, हे सई मुजरा कर, राष्ट्रमाता राजमाता नवे नवे स्वराज्य माता मासाहेब जिजाऊ आहेत, सई मुजरा कर. सई म्हणते, आई साहेब चुकलंय आमचं, पण जे बाहेर तलवार चालवतायत ना, आम्हाला वाटतं ते महाराष्ट्रातले पहिले छत्रपती होणार आहेत. मासाहेब जिजाऊंच्या डोळ्यात पाणी आलं आणि जिजाऊ मासाहेब म्हणतात, सई तुझी काय इच्छा आहे? आम्हाला त्यांच्याशी लगीन करायचे. लहान आहे सई, अंतकरण दाटून आलं, डोळे भरून आले मासाहेब जिजाऊंचे. जिजाऊ मासाहेब सांगता, शोभा अरे बघ, प्रत्येक संघर्षात खांद्याला खांदा लावून काम करेल तुझ्यासोबत. हे स्वराज्य उभारीला प्रत्येक संघर्षात उभी राहील, तुझ्या अडचणीच्या काळात ही सई तुला साथ देईल बघ. पण दुर्दैवी सईला साथ नाही देता आली. सव्वा दोन वर्षाची होती शंभूराजन महाराणी सईबाई निघून गेल्या. काय वाटलं असं नो, काय ज्वलंत इतिहास आहे सज्जन हो. छत्रपती जर सांगितले नाहीत ना, तलवारी ठेवते लोक नरडे आपल्या. कीर्तनात जर आपण हिंदुत्व नाही ना उभं केलं, कत्तल खाणे उभे राहते सगळीकडं. आपण बोललोच पाहिजे गड्या. मला काय सांगायचं सज्जन हो बाई महाराज, मी खरं सांगू का, मी लय अंतकरणातून सांगतो. मी दोन मुलींचं नाव ज्ञानेश्वरी माझी मुक्ताबाई असं नाव ठेवले. ह्याच्यात आम्हाला लय प्रॉब्लेम, लय अडचणी उभ्या राहिल्या. तुम्हाला वाटते का सगळीच चांगली आहेत? गायबानी बी आहेत आमच्यात, काय काय चांगली लोक बी आहेत, पंग पंगत देणारी आहेत, चांगलं कार्य करणारी आहेत, पण काय काय जरा वेगळ्या डोक्याची बी आहेत. त्यांना अजून कळलंच नाही कशासाठी जगायची ती. पण आता काय एवढा मोठा पाहुणा रावळा आपला उभा राहिला, आपण आता कुणा कुणाकडे लक्ष द्यायचं बसायचं. जो विश्वव्यापी संकल्पना घेऊन चाललाय त्याला काय कुणाची भीती नसते. लय प्रचंड त्रास होतो, लय लय म्हणजे लय प्रचंड, सगळ्यांपासून वेगळं राहावं लागतं. आणि खरं सांगू का, तिकडून त्रास झाला आणि परत इकडून बी एखादी कमेंट आली ना, मी एखादा म्हणतो काय नाही त्यांचं चाललंय आपलं पैशासाठी, तिकडं आपले तिकडून इकडं पैशासाठी आले, तेवढं सोपं आहे का? अरे छत्रपती शिवाजीराजे आणि धर्मवीर शंभूराजे सांगताना श्रोत्यांच्या डोळ्यात जर पाणी आलं असेल ना, तर हे रक्त भगवचे लक्षात घ्या, त्याला ताकद लागती वाणीत तेवढी.
हृदय भरून येतं. एक एक चरित्र, एक एक पान असं उलगडलं ना गड्या, काय इतिहास आहे. सव्वा दोन वर्षाचे शंभूराजे असं असं दादा असं हातावर बसले, हातावर झोपले. सई म्हणती, महाराज साहेब माझ्या शंभूराजाला ऊन वारा पाऊस धारा लागून देऊ नका हो. तुम्हाला खरं सांगू का, शंभूराजाला कधी रडायला येत होतं? जेव्हा गणोजीनं पकडून दिलं ना तेव्हा सईबाई आठवत होत्या. माझ्या आईने सांगितलेलं ऊन वारा पाऊस धरा, हे डोक्यापासून फाडलंय र मला कवी, पण डोळ्यात पाणी नाहीये राजे तुमच्या. राजे म्हणतात, हे माझ्या बापाने शौर्य दिले मला, मी आजपर्यंत कोणालाच नाही घाबरलो, फक्त छत्रपती शिवाजी राजांना घाबरलो, फक्त बापाला घाबरलो मी. या औरंग्याची काय मजा आली का? अजून आला नाही तो माझ्या समोर. औरंगजेब समोर उभा राहिला नव्हता. शंभूराजांना पकडलं, अत्याचार चालला होता, डोक्यापासून नखापर्यंत फाडलेला आपला राजा. आपल्या गडा किल्ल्यांनी बघितलेला इथून वडून नेताना गड किल्ल्यांना बी कळलं नाही वे राजा आहे. अरे कुणालाच कळलं नाही. लोक पहारेकरी उभे होते, नद्याला पूर आला होता आणि हुंटाला बांधून फरफडत नेला राजाला. आई डोक्यापासून नखापर्यंत कातडी सोडली होती हो. काय वाटलं असेल सांगा तुम्ही? तुमच्यासारखी आई हळदी लावायला पाहिजे होती, या सैतानाने मिठाचं पाणी टाकलेलं अख्ख्या अंगावर. अहो प्रत्येक जखमेत मिठाचं पाणी गेलं. एखादा असताना गड्या पाण्यातून मासा बाहेर काढावा असा तडफडला असता एखादा, एवढा बी हल्ला नाही सर्जा. हुजूर इतना भी हिला नहीं, वो बहुत भयानक है, हमें मालूम है. जब सात साल का था ना, जब देखा था हमने उसको. हा शब्द इथपर्यंत का आणला विषय, थोडासा वेळ कमी आहे म्हणून. पहिला विवाह सईबाईंशी झालाय आणि दुसरा विवाहाला मासाहेब जिजाऊंनी मनगड धरून शिवबाराजांना महाराष्ट्र दाखवलाय, तो कर्नाटकमध्ये झाला विवाह. पहिलं चित्र रयत, दुसरं चित्र शेतकरी आणि तिसरं चित्र जे दाखवलं ना ती माता भगिनींची इज्जत तुटली, डोक्यापासून माता भगिनी फाडलेली. शिवबा तुला महाराष्ट्र दाखवते मी आज. दोन वर्षाचं पोरग पोटावर बसलं, कडकडून राजाने त्याला मिठी मारली आणि ते पोरग म्हणते, राजा लई भूक लागली जी, संपली माझी आई, काहीच नाही शिल्लक ठेवलं या मुघलांनी, वरबडून खाली राज. सांगा ना तुम्ही आधार उडवणार का? राजा म्हणतो, महासाहेब अरे पोरग बोलते, त्याची तळमळ जाणवली ग. राजा अरे तुला काहीच वाटत नाही का? राजा म्हणतो, आई दुधाचे अभिषेक करून लई राजे झाले ग. महासाहेब अरे दुधाचे अभिषेक करून लई राजे झाले, पण आज शंभू महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक करतो आणि स्वराज्याची शपथ घेतो. दादा रक्ताचा अभिषेक करत स्वराज्याची शपथ घेणारा जगाच्या पाठीवर पहिला राजा छत्रपती शिवाजी राजे भोसले, ज्यांनी रक्ताचा अभिषेक केला आणि स्वराज्याची शपथ घेतली आणि मग उभा राहिला महाराष्ट्र. यसाजी कंक, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, तानाजी मालुसरे, ज्या मातीतून मी येतो, त्या पायथ्याला मी राहिलाय, तो गड आहे कोंढाणा, किल्ले सिंहगड. जबरदस्त कोंढाणा, जबरदस्त. हे कोंढाणा म्हणजे साधा नाही बरं का, तिथं लोक भजी खायला जातात, भजी खायला जायचा गड नाही. डोक्यापासून नखापर्यंत फाडले तानाला बी.
काय म्हणत होता माहिती का तानाजी मालुसरे? नरवीर सुभेदार, उजवा हात राजांचा, राज आधी लगीन कोण हाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं राज. फक्त देहातला प्राण जायच्या आधी दोन हाताने मिठी मारायला या, मग पवित्र पावन झाला तुमचा ताना. गेला ताना, राजाने मिठी मारली पण रडला राजा. भजी नाही खायला जायचा गड, तिथं नतमस्तक झालं पाहिजे, मस्तक टेकलं पाहिजे गड्या. काय कार्य केलं या महापुरुषांनी, या राजा महाराजांनी. आज बी तानाजी मालुसरे जिवंत आहेत. भारताच्या सीमेवर लढणारा सैनिक आणि कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कष्ट करणारा शेतकरी म्हणजे तानाजी मालुसरे आज बी जिवंत आहे. माझ्याकडे आता तेवढा वेळ नाही पूर्ण प्रसंग. मी ज्यावेळेस पुन्हा येईन त्यावेळेस निश्चित तानाजी मालुसरे सांगेन, किंवा तुम्ही मला कुठली चिठ्ठी देऊन कधी कुठलाही विषय सांगायला काही अडचण नाही. प्रत्येक मावळा सांगितलंच पाहिजे आम्ही कीर्तनात. फक्त शंभूराजे का जाता जाता सांगितले, प्रकाश गुरुजी शंभूराजे सांगितले तर इथं पुरुषांचे बी डोळे भरून आले. आई रडणारच आहे, त्यांचं मातृत्व हळवं आहे. पण ही माणसं का रडतात माहिती का? यांनी जवळून अभ्यासलेला आहे राजा. कुणाचे हाल नाही झाले अनिल महाराजाशी, लय भयानक हो. कातडी सोललेली पूर्ण शरीराची, पूर्ण अंगावर मिठाचं पाणी टाकलेलं, असा सळसळ सळसळ करत होता देह. पण सर्जा असा ताट मानेनं बघत होता. औरंगजेब म्हणतोय, हमें देखना है उसे कैसा दिखता है. सात साल का था जब देखा था हमने उसको, बहुत बोलती थी उसकी जबान. त्याच्या बापाचा अपमान त्याला सहन नाही झाला, तो बोलायला लागला. मी त्याला हत्ती भेट दिला आणि त्याला विचारलं, ये हाथी कैसे ले जाएगा शंभू राजा? तो पण औरंगजेब मला म्हणलाच नाही. मला मस्त इच्छा होती आलिमगीर औरंगजेब बादशाह म्हणावं, पण तो औरंग्याच म्हणला, अभी बोलो ना कैसा दिखता है वो, हमें देखना है उसे. सात साल का था, हाथी ले जा. वो बोला हम हाथी पे बैठ के जाएंगे. हे औरंग्या, अगर तूने दिया हुआ हाथी नहीं आया ना, हम खींच के ले जाएंगे, लेकिन जाएंगे जरूर. कडाडला होता सर्जा, पण महाराष्ट्रातले किल्ले तुला नाही घेऊन देणार. पुरंदरच्या तहामध्ये तेवीस किल्ले गेले होते आणि मग शौर्य उभं राहिलं आणि मग लय वीस फुटावणी साखळदंड टाकली, मग पकडला गेला होता. कुणाची मजाल नव्हती हात लावायची. असा उभा होता समोर, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजून दात ही जात सांगणारा, हे हिंदुत्व सांगणारा होता. जबरदस्त असा उभा होता, कमरेला भगवा होता आणि असा उभा होता. हमें हमें देखना है कैसे दिखता है वो. ए गुस्ताखो निकम्मो, अरे किधर है हुजूर, उसके सामने मत जाओ हुजूर. डोळ्यांनी वार करतो, एका झपक्यात उलटा करीन. लय भयानक रक्त आहे ते, महाराष्ट्रातलं रक्त आहे हुजूर, आजपर्यंत फेल नाही गेलं. आणि मग औरंगजेब असा समोर उभा राहिला. हे देखो इसका चेहरा, देखो इसका तेज, देखो इसका तेजस्वी आणि ओजस्वी चेहरा. हे निकम्मो, ए गुस्ताखो, अरे इस जैसा पुत्र हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता. अरे देखो इसका तेज, कसा उभा राहिलाय. कातडी सोडली त्याची, झुकला नाही. आपला आदर्श पुष्पा नाही, आपला आदर्श धर्मवीर शंभूराजा. लक्ष देऊन ऐका. हा तो ओरिजिनल झुकला नव्हता गड्या, असा उभा होता. सर्वांग सोललेला, कातडी सोललेली, तरी सर्जा असा हलला नाही. कारण ज्याचा बाप सिंह होय ना, त्याचं पोरग छावा असतं गड्या, छावा असतं आणि छावा होता, एवढा बी हल्ला नाही, असा उभा होता. आणि राजे सांगतात, हे कवी, अरे काय बघतोय यो माझ्याकडे? शेवटचा एकच शब्द आहे, तीस सेकंदात अफजल फाडतो, जाता निकल के अभी. मला माहिती भूक लागली, माया बी टाचा दुखायला लागल्या गुरुजी. एवढं कीर्तन लांबायचं म्हणजे ही प्रेमाची माणसं आहेत म्हणून एकच मिनिट घेतो. वा. आणि मग खऱ्या अर्थानं उभा होता. अरे हमने हमने आंखें निकाल दी इसकी, फिर भी इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने. हमने जबान काट दी इसकी, इसने दो लफ्ज रहम के नहीं मांगे हमारे सामने. हमने हाथ काट दिए, इसने हाथ नहीं फैलाए. सच में छावा है छावा शेर का, इस जैसा पुत्र हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता. ए औरंग्या, अरे शंभू राजा कुठे बी जन्माला नाही येत, शंभू राजा जन्माला येतो महाराष्ट्राच्या मुशीत आणि शिवछत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. आणि मग खऱ्या अर्थानं नरड्यावर तलवार फिरली आणि मग तलवार फिरताना सांगतो शंभू राजा, हे कवी वेदना नाही होत, हात सोडले असते तर याला गुंडाळला असता. माझ्या माझ्या बापानं छत्रपती शिवाजी राजानं अफजल खान फाडला, विजापूरून आला. चला तीस सेकंद सज्जना, विजापूरून आला. दोन बाजूचं शरीर आणि पहाड वाकल इतकी भयानक ताकद. साडेसात फुटाचा अफजल खान, मैं लाऊंगा शिवा को. आला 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 विजापूरून तुळजापूरमध्ये आला. आई तुळजापूर भवानी, तुळजा भवानीच्या मूर्तीवर वार झाला आणि मूर्ती भंग झाली. कोणी तर म्हणतो, हुजूर हुजूर हुजूर, ये हिंदू के दैवत खामोश, पत्थर कभी दैवत. हुजूर पत्थर नहीं, ही आई तुळजा भवानी ताकद देते शिवरायांच्या तलवारीत. खामोश, पत्थर दैवत नहीं हो सकते हुजूर, लई भयानक है तो. अरे कहाँ है वो शिवा, कहाँ है वो साढ़े पांच फुट का चूहा, और दक्खन का चूहा, हमें मिलना है उसे. आला प्रतापगडच्या पायथ्याला. राजे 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 शामियाना उभारला होता. राजे गडावर निघाले. अफजल खानाने कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि बडा सय्यद, ज्याला सय्यद बंडा म्हणतात, तो बडा सय्यद बखरमध्ये बडा सय्यद ज्याचं नाव आहे सय्यद बंडा घेतला, जो नऊ फूट उडी मारतो, दान पट्टे चालवतो आणि एका क्षणात दुश्मनांची गर्दन उडवतो, तो सय्यद बंडा घेतला. आला सय्यद बंडा, आला कृष्णाजी भास्कर आणि मग अफजल खान शामियानात. आओ राजे, किधर है वो राजा? आने वाला है हुजूर, आने वाला है. साडेपाच फुटाचे राजे, तेज तर्रार नजर, जबरदस्त शरीर यष्टी. राजेंच्या बरोबर संभाजी कावजी कोंढाळकर, राजेंच्या बरोबर दहा फूट उडी मारणारा जीवा महाला. आओ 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 राजे, हमने देखा है, हमने देखा है, हमने सुना है आपके बारे में. एक कृष्णा जी, यह है शिवा, साढ़े पांच फुट का, इसके लिए विजापूर से यहां तक आए. हुजूर उंचीवर जाऊ नका, महाराष्ट्रातली माणसं देहाच्या उंचीने कमी आहेत, पण यांच्या शौर्याची उंची फार मोठी आहे हुजूर, लई भयानक आहे, आजपर्यंत कुणाला घावला नाही. आ राजे आ आ, हमने सुना है आपके बारे में. आणि मग अफजल खानाने मिठी मारली. आजपर्यंत अफजल खानाने ज्याला मिठीत घेतला त्याला मृत्यूच्या दारात ढकलला. कडकड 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 हाडांचा आवाज आला. संपला राजा, संपलं स्वराज्य. डोळे झाकले. आई तुळजा भवानी कौल दे तुझ्या राजाला, आज ताकद दे. यांनी आपल्या आया बहिणींची इज्जत लुटली, यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त केला, याच्यामुळे भगव्याचा रंग अंधुक झालाय. ताकद दे तुझ्या शिवबाला, हे हिंदुत्व टिकवण्यासाठी, हे धर्माचं पालन करण्यासाठी. संपला राजा. ए राजांना कोण झुकून देत नव्हतं. कमरेला भगवा होता. भगवा म्हणजे जान, भगवा म्हणजे मान आणि भगवा म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. तो भगवा शिवछत्रपतींना उभा करत होता आणि मिठी पडली आणि कडकड कडकड आवाज आला. आई तुळजा भवानीला कौल दिला, मिठी सुटली, कट्यार घेतली, सपकन अफजल खानाने कट्यार मारली. चिलकत होतं राजेंच्या अंगाला काहीच नाही झालं. वाघ नक्या घेतल्या, हर हर महादेवची शिवगर्जना झाली. सपकन वाघ नक्या गेल्या आणि खपकन कोताळा बाहेर आला. दादा ये दख्खन के शेर ने केसल कृष्णाजी आला. कृष्णाजी उडी टाकली, राजेंच्या उजव्या मस्तकावर वार केला. राजे पडणार, राजे पडणार, राजे पडणार, राजे पडणार, राजे पडणार, राजे पडणार, राजे पडणार. तर पाहिलं सय्यद बंडार आला. सय्यद बंडा राजांवर नऊ फूट उडी मारून दानपट्टा चालवला. राजे म्हणतात, जीवा चल, जीवा जीवा जीवा, काय करशील राज? लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज. आला जीवा, दहा फूट उडी मारली, दानपट्टा चालवला, करकन दानपट्टा फिरला आणि सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवला आणि छास कडरला होता जीवा वाचला शिवा. प्रौढ क्षत्रिय कुलावलंस सिंहासनाधीश्वर राजा महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती धर्मवीर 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 संभाजी महाराज की. हर हर भारत माता की जय. भवानी, जय शिवाजी.